बाळा, आज आपण निसर्गाच्या मदतीने सुंदर चित्र बनवणार आहोत. तयार आहेस ना? हो आई. काय करायचं आहे? हे बघ, आपल्याजवळ पानं, फुलं आणि दगड आहेत. आपण यांचा ठसा कागदावर उमटवून एक सुंदर चित्र तयार करूया. हे कसं करायचं आई? हे पान रंगात बुडव आणि हलकेच कागदावर दाब. बघ किती सुंदर ठसा उमटला. हो आई, खूपच छान. हे खूप छान दिसतं. आता मी फुलांचा ठसा घेते. हो, वेगवेगळ्या रंगामध्ये फुलं बुडव आणि कागदावर उमटव. हे बघ आई, किती सुंदर रंग आलेत. मस्त. आता हा छोटा दगड चिकट मातीवर दाबून पाहूया. हे बघ आई, दगडाच्या आकाराचा ठसा दिसतोय. वा, किती सुंदर. आता आपण या ठशांना रंग लावूया आणि अजून सजवूया. हो आई, मला खूप मज्जा येते.